Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते यशच्या बाबापासून. तर आता यशचे बाबा म्हणतात, आता तुम्ही दोघांनी आतापासून एकत्र आरती करायची असं आता ते उदयला म्हणतात. कावेरी असं म्हणतो आता तो, त्याच्या हाताला हात लाव बरं. तर आता कावेरी आणि यशला धक्का बसतो आणि आता विद्याला पण. तर आता सुलक्षणा पण म्हणते ये कावेरी. कावेरी मात्र जातच नाही बघा प्रेक्षक हो. यश मात्र कावेरीकडे बघतो आणि तीही आता त्याच्याकडे बघते. तर आता उदय थांबलेला असतो आणि वाट बघत असतो कावेरीची. ये कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे यमुना पण म्हणते जा म्हणून. तर आता चिकू रडायला लागतो जोरजोरात. चिकू रडतोय असं म्हणते आता कावेरी आणि आता ती घेते त्याला. ओ असं म्हणते ती. उदय तूच कर आरती असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता उदय एकटाच आरती करतो. तर आता यश कावेरीकडे बघतो आणि विद्या हसते. काय झालं असं म्हणते आता कावेरी चिकूला. मोदक हवेत, आरती झाल्यावर देते हा असं म्हणते आता कावेरी. दे त्याला मोदक असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी म्हणते नैवेद्य दाखवल्यावर देते ना, मुलांसाठी सगळं माफ असतं असं म्हणते आता सुलक्षणा. आणि देवासारखे असतात मुलं. तर आता चिकू घेतो तो मोदक हातामध्ये. हो घे घे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता चिकू घेतो तो मोदक हातात. जा असं म्हणते आता सुलक्षणा. हो चिकू मोदक देणार तुला असं म्हणून कावेरी आता रूममध्ये घेऊन येते चिकूला. तर आता कावेरी तो मोदक घेते आणि म्हणते फुंकर मारते आणि देते असं म्हणते आता कावेरी. तर आता तो मोदक ती फोडते आणि मग आता कावेरी फुगतच असते आणि खडवणारच असते चिकूला. तर चिकू काय लवकर खात, गणपती बाप्पा मोरया असं म्हणत होता यश आणि मंगलमूर्ती मोरया असं म्हणतात आता सगळे. चला पूजा झाली आहे आता नैवेद्य दाखवूया असं म्हणत होता यश. तर आता कावेरीला शंका येते त्या मोदकवर, ती वास घेते आता त्याचा. तर आता कावेरी खाते तो मोदक आणि टेस्ट करते. तर आता तिचं तोंड वाकडं होतं बघा प्रेक्षक हो. अशी का चव लागते मोदकाची असं म्हणते आता कावेरी. काहीतरी विचित्रच लागते असं म्हणते कावेरी. तर आता लगेच कावेरीला चक्कर आल्यासारखं होतं आणि आता ती खाली चक्कर येऊन पडते. तर आता कावेरी म्हणते मला कसं तरी होतंय असं म्हणते ती आणि आता उठण्याचा प्रयत्न करते. आणि आता बघा प्रेक्षक हो, कावेरीचे डोळे वगैरे सगळे निळे पडलेले असतात. ओठ डोळे वगैरे सगळं निळे पडलेलं असतं बघा. थांबा म्हणून रडत येते आता कावेरी बाहेर. तर आता कावेरीचा अवतार बघून सगळे घाबरतात. का ग असं म्हणते आता सुलक्षणा, काय झालं? तर आता कावेरीला बोलायलाच येत नाही. मोदकांमध्ये काहीतरी मिसळलं असं म्हणते आता कावेरी आणि तिला चक्कर यायला लागते बघा प्रेक्षक हो. तर आता कावेरी चक्कर येऊन पडते. कावेरी वहिनी कावेरी वहिनी म्हणून आता सगळेजण बघायला जातात कावेरीकडे. तर आता यश म्हणतो कावेरी कावेरी वहिनी उठा असं म्हणते आता विद्या. कावेरी वहिनी काय झालं? तर आता पौर्णिमा पण म्हणते काय झालं हिला, काय होतं हिला, ह्यांना अचानक काय झालं भाऊजी असं म्हणते आता विद्या. तर आता सुलक्षणा बघते तिच्या ओठांकडे आणि म्हणते बघ हिचे ओठ कसे काळे निळे पडलेत. तर आता विद्या बघते. तर आता यश बाबा म्हणतात डॉक्टरांना फोन कर लवकर. तर आता यश जातो लगेच फोन करायला. आजही माझा प्लॅन फ्लॉप केलाय कावेरीने असं म्हणते अमृता. कावेरी वहिनी उठा असं म्हणते आता विद्या. चला हिला आत घेऊन जाऊया असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती आत घेऊन जातात आता रूममध्ये. कावेरी वहिनी उठा, कावेरी वहिनी उठा असं म्हणत असते आता विद्या. प्लीज कावेरी वहिनी उठा, ग्लानीत राहू नका नाहीतर वीज पसरेल असं म्हणते आता विद्या. कावेरी तर आता विद्या म्हणते भाऊजी डॉक्टर कुठपर्यंत आले असं म्हणते आता विद्या यशला. डॉक्टर येतच असतील असं म्हणतो आता यश. कावेरी वहिनी उठा असं म्हणतोय आता विद्या. तर आता डॉक्टर येतात. तर आता ती डॉक्टर चेकअप करते कावेरीचं.
ह्यांच्या खाण्यात काय आलं होतं का असं म्हणतात ते डॉक्टर. तर आता यश म्हणतो काही वेळापूर्वी ह्याने मोदक खाल्ला होता. तर आता यश सगळं सांगतो बघा प्रेक्षक हो डॉक्टरला. तर आता सगळं चेकअप करत असते डॉक्टर स्टेथोस्कोप लावून. गणपती बाप्पा प्लीज माझ्या कावेरींना काय होऊ देऊ नकोस असं म्हणतो आता यश मनातल्या मनात आणि प्रार्थना करतो. तर आता अमृता आपल्या खोलीमध्ये असते. अख्खं धर्माधिकारी कुटुंब आज मेलं असतं, पण ही कावेरी मांजरीसारखी आडवी आली आणि गडबड केली सगळी असं म्हणते आता अमृता. हीच मेली असती ना तर बरं झालं असतं असं म्हणते आता अमृता. आणि आता ती बडबडत असते सगळं, पण आता बरं वाटल्यावर ह्याच्या मुळाशी जाण्याचं बघणार ती. त्यामुळे कुठलेही पुरावे आता किचनमध्ये असतील ते सगळे मिटवून टाकायला हवे, नाहीतर प्रॉब्लेम होईल असं म्हणते अमृता. आणि लगेच जाऊन मिटवायला हवेत, नाहीतर प्रॉब्लेम होईल. चल पटकन चल अमृता असं म्हणते ती आणि तिथून निघते आता आणि किचनमध्ये जाते अमृता. तर आता इथे चिकूला झोपवत असतो तिचा आजचा म्हणजेच यशचे बाबा. चिकू झोपला तर बरे असं म्हणते सुलक्षणा. त्याला तिला शुद्ध यायला केवढा वेळ लागेल काय माहीत. आज आम्ही किती सगळे आनंदात होतो माहिती आहे ना, उदय परत आला, गणरायाची पूजाही छान झाली आणि असं अचानक काय घडलं असं म्हणते आता सुलक्षणा. ज्या कावेरीमुळे घरात आनंद आला, आमचा उदय वापस आला, तिला जर का आता काही झालं ना तर मात्र मी सहन नाही करू शकत असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता तिचा नवरा म्हणतो बरं का मंडळी, एक सांगू, कावेरीने तुमच्या मनात जागा मिळवली आहे हे बघून खूप आनंद मिळतोय मला असं म्हणतो आता सुलक्षणाचा नवरा. आता फक्त ती लवकरात लवकर बरं होते, गोड आहे मुलगी. तर सुलक्षणा म्हणते मी तिला ओळखण्यात खूप चूक केली सुरुवातीला, पण तिच्या वागणुकीने तिने माझं मन जिंकलं असं म्हणते तर सुलक्षणा. प्रत्येक गोष्ट शांत राहून धीराने घेतली तिने. तर आता याचा बाबा म्हणतो बघ ना, अगदी नैवेद्य खायच्या आधी थांबवलं तिनं, प्रत्येक वेळी घरच्यांचा विचार करते असं म्हणते तर सुलक्षणा, स्वतःचा विचार कधीच करत नाही. बरं चिकू झोपला आहे तर तुम्ही इथेच थांबा असं म्हणते तर सुलक्षणा, मी बघून येते तिला. ठीक आहे चल चल असं म्हणतो आता तिचा नवरा. तर आता इथे यमुना म्हणत असते अचानक त्या कावेरीला काय झालं कळतच नाही मला असं म्हणते आता यमुना तिच्या काकूला. यमे असं म्हणते आता ती काकू. नेहमी प्रमाणे तिची नाटकं असतील काय ग तिची, म्हणजे आता डॉक्टर आले तर आता कळेल आपल्याला. पण काकू एक गोष्ट डॉक्टर येण्याआधीच क्लिअर झाली असं म्हणते आता यमुना. तुझ्या आलंय का काही लक्षात असं म्हणते आता यमुना तिच्या आत्याला. काय ग असं म्हणते आता ती आत्या. आता माझ्या नजरेत कावेरीचा भाव अजूनच वाढेल, आता तर बघायलाच नको काकू, मा दिवस रात्र तिच्या मागे पुढे मागे पुढे करणार असं म्हणते आता यमुना. तर आता पौर्णिमा म्हणते यमे आपलं काही चुकलं का ग असं म्हणते आता पौर्णिमा, आपण त्या आगाऊ मुलीला जरा जास्तच हक हलक्यात घेतोय का ग? तर आता यमुना म्हणते नाही ग, आपण नाही चुकलो कुठेच, मला नाही वाटत. अगं जे करायला हवं ते केलंच की आपण. आता त्या कावेरीचंच नशीब जोरदार आहे, त्याला काय करणार आहोत आपण असं म्हणते आता यमुना. एका पाठोपाठ एक अशा सॉलिड गोष्टी करते ना. आधी काय त्या निशाला त्या मुलाशी लग्न करण्यापासून वाचवलं, त्यानंतर उदय त्याला घेऊन आली आणि आज तर काय, आज मॅडमने सगळ्यांचा जीवच वाचवला. आता इतकं सगळं केल्यावर इम्प्रेस नाही होणार मा तर काय होणार सांग, असं म्हणते आता यमुना. अगं असं म्हणते आता पौर्णिमा, यमे त्या आगाऊ मुलीचा आपल्या घरातलं वजन वाढतच चाललंय. आता वेणीनं तिचे पाय धुवायचे बाकी ठेवलंय फक्त, बघच तू आता, असं म्हणते आता पौर्णिमा. बाकी कशाला ठेवेल ते सुद्धा करेल असं म्हणते आता यमुना. कावेरीने सगळ्यांचा जीव वाचवला म्हणून आपल्याला चरणामृत नाही दिलं म्हणजे मिळवलं असं म्हणते आता यमुना. तर आता काकू म्हणतात यमे यमे वहिनी हे नक्कीच करू शकतात. नाही नाही वहिनी हे नक्कीच करू शकतात यमे, असं म्हणते आता काकू. काकू थांब जरा शांत हो असं म्हणते आता यमुना. तर आता काकूला स्वप्न पडतं की ती आता काकू आणि यमुना दोघे मिळून कावेरीचे पाय पाण्याने पुसत असतात आणि धुवत असतात. आणि आता कावेरी बसलेली असते वरती आणि या दोघी दास्यांसारखे खाली बसून पाय धुवत असतात तिचे. तर आता काकू म्हणते यमुनाला, हे घे कावेरीच्या पायांचं चरणामृत आणि हे पी असं म्हणते आता काकू त्या यमुनाला. तर हे बघा सगळं प्रेक्षक हो स्वप्न असतं, पण खूप फनी दाखवलं हे स्वप्न खरंच. चरणामृत प्राशन कर म्हणजे तुझी सगळी पापं धुतली जातील, घे असं म्हणून पौर्णिमा काकू देत असते. नको काकू आधी तू घे असं म्हणते आता यमुना. नको नको यमुने आधी तू घे, म्हणजे आधी तुझी पापं पहिला धुवून घे. काकू तू माझ्यापेक्षा मोठी आहेस कणी आणि जास्त पापं तू केलेस त्यामुळे आधी तू पी असं म्हणते आता यमुना काकूला. नको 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 असं म्हणत असते. तर आता काकू स्वप्नाबाहेर येते आणि म्हणते नको नको तूच तूच तूच. तर आता यमुना म्हणते श श श श काय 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 नाही पिणार असं म्हणते आता यमुना. काय बोलतेस? तर आता काकू म्हणते काय नाही काय नाही ग यमे, काय नाही बघ. काकू मला आता खरंच भीती वाटते, मा उद्यापासून त्या कावेरीला डोक्यावर घेऊन नाचायचं तेवढं बाकी ठेवेल असं म्हणते आता यमुना. आणि आपल्याला हेच करायला लागेल. यमे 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 अगं वेड्यासारखं काही बडबडू नकोस ग, वाचतो तर असं म्हणत असते, जरा काहीतरी चांगलं बोलत जा कायम ग असं म्हणते त्या काकू. हो हो असं म्हणते त्या यमुना. ते सगळं ठीक आहे ग, पण त्या कावेरीचा काहीतरी वीक पॉईंट शोधून ठेवायला हवं, काहीतरी असेल ना तिचा वीक पॉईंट, आणि जेव्हा ते सापडेल ना तर बघ कशी वाट लावते तिची ते असं म्हणते आता यमुना. यमे अगं अगं तूच हे करू शकतेस, काहीतरी कर, शोधून काढ आणि डोकं लाव थोडं असं म्हणते आता काकू. ओके माहिती आहे मला, मीच करू शकते काम असं म्हणते आणि यमुना खुश होते आता. तर आता डॉक्टरला यश म्हणतो टेन्शन घेण्यासारखं काही नाही आहे ना. तर आता डॉक्टर म्हणते नाही, she is out of danger now असं म्हणते आता ती कावेरीबद्दल. Thank God असं म्हणतो आता यश. लकीली मला संदीपने कल्पना दिली होती आणि विषावर उतारा म्हणून मी मेडिसिन्स घेऊन आले होते. पण डॉक्टर त्यांना घरातल्या घरात विषबाधा कसं काय होऊ शकते असं म्हणत होता संदीप. ते बघावं लागेल, खरं तर अशा केसेसमध्ये आपण पोलिसांनाच बोलवतो, पण काळजी करू नका, तुम्हाला मी अनेक वर्ष ओळखते असं म्हणते ती डॉक्टर. आणि सणासुदीला पोलीस घरी येणं योग्य नाही वाटत असं म्हणते आता ती डॉक्टर. पण हे विष घरात नक्की कुठून आलं याची चौकशी मात्र झाली पाहिजे असं म्हणते आता ती डॉक्टर. हो डॉक्टर असं म्हणतो आता यश. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तेवढं नक्की फॉलो करा असं म्हणते आता ती डॉक्टर. काही झालं तरी आज रात्री यांना झोपू देऊ नका, झोप लागली ना तर यांच्या जीवाला धोका आहे, जसं औषधं मी दिलीच आहे.
पण झोपेचं तेवढं लक्षात ठेवा असं म्हणते आता ती डॉक्टर. तर सुलक्षणा येते तेवढ्यातच तिथे आणि आता सुलक्षणा म्हणते काळजी करू नका डॉक्टर. तर आता सुलक्षणा आत येते खोलीच्या. मी कावेरीला काही होऊ देणार नाही असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा बघतच असते कावेरीकडे. तर आता इथे अमृता किचनमध्ये येते. आता पटकन सगळे पुरावे गायब कर, नाहीतर पकडली जाशील असं म्हणून आता अमृता सगळे पुरावे मिटवत असते बघा प्रेक्षक हो. पुसत असते, धुवत असते, काय काय करत असते बघा ती प्रेक्षक हो. तर आता तिला तो कागद सापडतो ज्याच्यामधून तिने फुले आलेली असतात ना. तर आता अमृता म्हणते देवा ही फुलं. तर आता अमृताला आठवतं कसं तिने फुलं त्यातून काढून घेऊन त्यांचा उपयोग केलेला असतो ना, ही कुठेतरी टाकायला हवं नाही तर सापडली तर खूप मोठा प्रॉब्लेम येईल असं म्हणते आता अमृता. तर आता कावेरीला शुद्ध येते आणि आता सगळे थांबलेले असतात तिच्यासमोर. तर आता सुलक्षणा म्हणते कावेरी. तर आता कावेरी इकडे तिकडे बघत असते आणि म्हणते चिकू कुठे? काळजी करू नकोस बाळा, चिकू यांच्याबरोबर आहे आमच्या खोलीत असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा कावेरीच्या हाताला हात लावते आणि म्हणते बरं वाटतंय ना आता, औषध पोटातलं दिल्यावर बरं वाटतंय ना. उदय घरी परत आला, बरीच दिवसांनी आपण सगळे एकत्र आलो, आता तुला गमवायची नाही आहे ग बाळा मला असं म्हणते आता सुलक्षणा. हो तुम्ही सगळे ठीक आहात ना असं म्हणते आता कावेरी. तुम्ही मोदक खाल्ले नाहीत ना असं म्हणते आता कावेरी. तर आता सुलक्षणा म्हणते कावेरी सगळे ठीक आहेत, तू कोणाचीच काळजी करू नकोस असं म्हणते आता सुलक्षणा. मा बघा ना असं म्हणते आता विद्या, स्वतःच्या जीवावर बेतलंय तरी पण सगळ्यांची काळजी करतायत असं म्हणते आता विद्या. तर आता सुलक्षणा म्हणते अगं आल्या दिवसापासून आपण बघतोय ना सतत कुटुंबाचाच विचार, स्वतःचा विचार तिने कधीच केला नाही ग असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता सुलक्षणा हसते, आराम कर हां असं म्हणते सुलक्षणा. उदय तू का असा उभा आहेस असं म्हणते आता सुलक्षणा. तुलाही तुझ्या बायकोची काळजी वाटते ना असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यशला काय आवडत नाही बघा प्रेक्षक हो. ये असं म्हणते आता सुलक्षणा उदयला, बोल तिच्याशी बरं वाटेल तिला. तर आता उदय येतो आणि थांबतो कावेरी समोर. तर आता उदय म्हणतो बरं वाटतंय. तर आता कावेरी म्हणते हो. तर आता कावेरी यशकडे बघते आणि यश पण कावेरीकडे बघतो. मा असं म्हणते आता विद्या, पण मला एक कळत नाहीये मोदकांमध्ये विष कोणी घातलं असेल असं म्हणते आता विद्या. तर आता अमृता आता किचनमध्ये डस्टबिनमध्ये टाकू का ही फुलं? नाही नको, इथे कुणालाही सापडतील असं म्हणते आता अमृता. जाळून टाकलं तर असं म्हणते आता अमृता. इथे कशी जाळू ना, बाहेर येत नस जायला येत नाही, काहीतरी केलं पाहिजेत असं म्हणते आता अमृता. आईला फोन करते असं म्हणते आता अमृता. तर आता अमृता कॉल लावते माधवीला. हॅलो आई, ऐक ना, विषारी फुलं नष्ट करायची असतील तर काय करायचं असं म्हणते आता अमृता. विषारी फुलं ती कुठून आली, काय प्रकार आहे असं म्हणते आता माधवी. आई पटकन सांग ना. तेवढ्यातच आता फुल एक खाली पडतं बघा प्रेक्षक हो. घाईच्या वेळी काय प्रश्न विचारते असं म्हणते आता अमृता. मला लवकरात लवकर ही फुलं नष्ट करायची आहेत, सांग आता पटकन काय करू असं म्हणते आता अमृता. तर आता उत्तर काय देतच नाही माधवी. चिकूला मी भरवण्यासाठी तो मोदक तोडला आणि वेगळाच वास होत होता त्यातून. मग मी खाऊन बघितलं असं म्हणते आता कावेरी. तर त्याची चव विचित्र लागत होती असं म्हणते आता कावेरी. मला काहीतरी गडबड वाटली असं म्हणते आता कावेरी. तुम्हा सगळ्यांना थांबवण्यासाठी मी बाहेर आले असं म्हणते आता कावेरी. त्या नशिबाने मी थांब सांगू शकले तुम्हाला सगळ्यांना असं म्हणते आता कावेरी. पण त्यानंतरचं काय आठवत नाही आहे मला असं म्हणते आता कावेरी. तर आता बघा प्रेक्षक हो, ही सुलक्षणा किती बावळट आहे. म्हणजे घरामध्ये विष आलं हिच्या मोदकांमध्ये आणि ही बाईला काहीच वाटत नाही आहे. सुलक्षणाची रिॲक्शन बघा जरा प्रेक्षक हो, या बाईला काहीच वाटत नाही. म्हणजे मोदकातनं पूर्ण विष होतं आणि मोदक ती अमृता बनवत होती, पण ही काय सुलक्षणा डोक्यावर पडली आहे का? म्हणजे हिला काहीच कसं काय वाटत नाही आहे, मूर्ख कुठली. तर आता सुलक्षणा म्हणते राहू दे ग चिकू आणि आम्ही सगळे वाचलो तुझ्यामुळे असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता विद्या म्हणते मा मला अजूनही कळत नाही आहे, मोदकात विष कुणी टाकलं असेल असं म्हणते आता विद्या. तर बावळट सुलक्षणाला काही कळतच नाही आणि काय बोलतच नाही बघा प्रेक्षक हो, मलाही कळत नाही असं म्हणते आता सुलक्षणा. बाहेरचं तर कुणी आलं नाही म्हणे, बावळट कुठली. मग कुणी यात काही मिसळलं असेल? अमृताला जबाबदारी हिनेच दिली होती ना सुलक्षणाने मोदक बनवण्याची, आणि ही बघा बाई सुलक्षणा, सगळे आहेत माझ्या भोवती इथे असं म्हणते आता कावेरी. पण मग अमृता का नाही असं म्हणते आता कावेरी. तर प्रेक्षक आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता सुलक्षणा विद्या सगळेजण घेऊन येत असतात कावेरीला बाहेर. तर आता विद्या बघते अमृताला आणि म्हणते अमृता जे काही झालं ते तुमच्यामुळे झालं ना असं म्हणते आता कावेरी अमृताला. तर आता नंतर यश आणि कावेरी आपल्या खोलीमध्ये बसलेले असतात. तर आता यश आणि कावेरीचा रोमॅन्स चालू असतो. तेवढ्यातच आता यमुना येते आणि म्हणते काय करतोस तिथे असं म्हणते आता ती यशला. तर आता रिकॅप सुद्धा इथे संपतो. तर प्रेक्षक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.